राज्य सरकारच्या वतीने एक पत्र काढण्यात आलं की अशा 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 प्रकारची कुठलीही मुदत नाही आहे. हे काय सुरू आहे?
हे आम्हालाही समजत नाही, कारण का काल महाविकास आघाडीच्या वतीने तिन्ही पक्ष म्हणजे काँग्रेस, उद्धवजींची सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही सगळे खासदार एक तर पहिल्यांदा माननीय अमित शहाजींची वेळ मागायला गेलो होतो आणि तिकडून एकत्र शिवराज सिंग चव्हाणांकडे वेळ मागितली आम्ही, कारण का या सोयाबीन, कपास, दूध अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे आणि पीक विम्याचा जो मोठा घोटाळा महाराष्ट्रात झाला आहे त्याच्याबद्दल त्यांनी आम्हाला एक आठवड्यापूर्वी शब्द दिला होता, ते इन्क्वायरी लावतील या सगळ्याची. आणि सगळ्यात महत्त्वाचा अर्थातच सोयाबीनची खरेदी हा अतिशय गंभीर विषय, याच्यासाठी आम्ही सगळेच महाविकास आघाडीच्या वतीने सगळेच खासदार एकत्र मिळून शिवराज सिंग चव्हाणजी आणि अमित भाई शहांची यांची वेळ मागायला काल गेलो होतो. आमची अपेक्षा आहे की दोघांची आज आम्हाला वेळ मिळेल. आणि काल खरं तर संध्याकाळी जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा आम्ही आनंदी होतो की आम्हाला कळलं की एक्सटेन्शन मिळालं आहे सोयाबीनसाठी, त्याच्यामुळे संध्याकाळी आम्ही खुश होतो. पण आज परत सगळ्या चॅनल्सवर बातमी अशी येते की तसं काही घडलेलं नाही आहे. आम्ही तातडीने महाविकास आघाडीच्या वतीने आत्ता शिवराज सिंग चव्हाणांची वेळ आता मागितलेली आणि तातडीने आम्ही सगळे एकत्र जाऊन त्यांना भेटणार आहोत.
ताई, जी माहिती मिळते त्यानुसार राज्य सरकारकडे ठेवण्यासाठी जागाच नाही आहे. सोयाबीन खरेदी केलं तर, कारण मोठ्या प्रमाणात उत्पादन झालेलं आहे आणि सरकारकडनं अद्यापर्यंत नियोजन लागलं जात नाही आहे.
हे सरकारने नियोजन करायला पाहिजे होतं ना. ही सरकारची, महाराष्ट्र सरकार कृषी बाबतीत का असं वागतंय हे समजत नाही. जो आपल्या काळ्या मातीशी इमान राखतो, तुमच्या आणि माझ्या अन्नधान्याचा प्रश्न सोडवतो, सगळ्यात जास्त भ्रष्टाचार जर झाला असेल तर तुमच्याच चॅनलवर सारखं दाखवलं जातं आणि भारतीय जनता पक्षातलेच नेते आणि सगळे सांगतात की कृषी मंत्रालयात महाराष्ट्रात भ्रष्टाचार झालेला आहे. हा सगळा डेटा तर तुमच्या फॅक्ट चेकमध्ये पण आलेला आहे. काल मी संसदेतही त्याच्याबद्दल बोलले आणि शिवराज सिंग चव्हाणांनी सांगितलेलं आहे on the floor of the house पार्लमेंटमध्ये की या सगळ्याची ते इन्क्वायरी करतील. त्यामुळे कृषी खातं आणि महाराष्ट्र शेतकऱ्यांवर का एवढा राग हे सरकार महाराष्ट्राचं काढतं हे मला समजत नाही आहे.
नाही, पण ज्या पद्धतीनं दावा केला जातो की डबल इंजिनचं सरकार आहे, एकीकडे राज्यातही भाजप आहे आणि केंद्रातही भाजप आहे, असं असताना शेतकऱ्याची अशा प्रकारची फसवणूक होते असं सगळं अशा प्रकारची विरोधकांनीही म्हटलं जात आहे.
विरोधक नाही, डेटा दाखवतं ना. विरोधक म्हणून आम्ही टीका करत नाही हो, चांगल्याला चांगलंही म्हणतो. काल माझ्याही भाषणात बँकिंगबद्दल मी या सरकारचं कौतुक केलं, पण शेतकऱ्यांबद्दल अतिशय म्हणजे मला आश्चर्य वाटतं की भ्रष्टाचार होतोय तो शेती खात्यात ह्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय. म्हणजे आपलं अन्नधान्य, आपल्याला अन्नाला आपण देव मानणारी लोक आहोत, त्या शेतकऱ्यांनी ज्यांनी तुमच्या आणि माझ्यासाठी घाम गाळलाय, रक्त आटवलं, त्याचे एवढे कष्ट करतायत, त्यांना हमी भाव मिळत नाहीये तरी ते कष्ट करत राहतात. अशा शेतकऱ्यांच्या सगळ्याच उपक्रमांमध्ये भ्रष्टाचार झाला आणि त्यातून महाराष्ट्राचे शेती मंत्री तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं म्हणाले की केंद्र सरकार अपेक्षित एवढी मदत करत नाही. हे स्टेटमेंट माझं नाही आहे, ही महाराष्ट्रातल्या कृषी मंत्र्यांची कबुली आहे. त्याच्यामुळे अतिशय गंभीर प्रश्न आहे आणि आम्ही सगळेच महाविकास आघाडीच्या वतीने आज शिवराज सिंग चव्हाणांना भेटणार आहोत.
ताई, सरकारने एक आश्वासन दिलं होतं.
काल तुम्ही स्पीच देताना बजेटवरती बोललात, GDP घसरला आहे, कशा प्रकाराने GST अनुसार दिलासा मिळत नाही राज्यांना, हेही सांगितलं आणि खास करून जलजीवन मिशन वरती बोलणं झालं. थोडंसं अगर तुम्ही.
नाही, जलजीवन मिशनचे मागच्या वर्षीचे जे पैसे होते ते खर्चच झालेले नाही आहेत आणि प्रचंड आरोप झालेले आहेत. आणि मी खरं तर CR पाटलांचे आभार मानते, कारण का मी स्वतः त्यांची मागच्या आठवड्यात भेट घेतली होती, कारण का अनेक ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघ याच्यामध्ये मी तर व्हाईट पेपर मागितलेला आहे जलजीवन मिशनचा, आणि अनेक ठिकाणी अतिशय वाईट पद्धतीने कामं झालेली आहेत, क्वालिटी पण चांगली नाहीत, पाईप्स पण चांगले नाहीत. आणि CR पाटलांनी आम्हाला शब्द दिला आहे की ते व्यवस्थित पद्धतीने त्याची सगळ्याची इन्क्वायरी करतील. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही भ्रष्टाचार झाला असं म्हणतच नाही आहे, आमचं म्हणणं आहे की इन्क्वायरी करा. आम्ही उगाच विरोधक म्हणून आरोप करत बसणार नाही, पण ज्या एवढ्या मोठा निधी करोडो लाखो करोडो रुपये जलजीवन मिशनमध्ये झाले, त्याच्यावर 40% 50% पैसे खर्चच झाले नाहीत, खर्चही झालेले आहेत आणि जे झाले तिथे अनेक ठिकाणी पाणी पण नाही आहे, अशा ठिकाणी जलजीवन मिशनची कामं झाली. हे अतिशय चिंताजनक आहे. मी फक्त सरकारला नावं ठेवत नाही, माझं म्हणणं आहे माणुसकीच्या नात्याने हे केलं पाहिजे ना, कष्टाचे पैसे तो तुम्ही सगळे टॅक्स भरता, त्या टॅक्समधूनच ही कामं होतात ना, मग हे पैसे वाया का घालवत आहे सरकार?
शेती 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 GST, शेती GST होतं ना ताई. शेतीच्या बाबतीमध्ये असं म्हटलं होतं की शेतमालाला माल खरेदी करताना जो GST कापला जातो तो शेतकऱ्यांना परत दिला जाईल. याच्या संदर्भात काही कुठली घोषणा झाली नाही. ट्रॅक्टर खरेदी करतानाही मोठ्या प्रमाणात GST असतो.
अहो ट्रॅक्टर कशाला, हार्वेस्टरचाच बघा एवढा मोठा भ्रष्टाचार पीक विम्यात झालाय, हार्वेस्टरमध्ये झालाय. अहो यांनी तर ती गोणी असते ना ज्याच्यात कापूस भरतात, त्या ते पण सोडलं नाही या सरकारने. इतकं हे दुर्दैवी आहे खरंच, हे महाराष्ट्राचं गलिच्छ सरकार आहे मला विचाराल तर. आणि आम्ही एवढंच म्हणतोय की हे शेतकऱ्याला तरी फसू नका हो, हे दुर्दैव आहे. म्हणजे कालच आता हे निलेश लंके आहेत, कालच आम्ही दोघंही एकत्र, काल आम्ही शिवराज सिंग चव्हाण महाविकास आघाडीच्या वतीने शिवराज सिंग चव्हाणजी आणि अमित भाई शहांची वेळ मागितलेली आहे. आज आम्हाला वेळ मिळाली तर महाराष्ट्राचे अतिशय गंभीर प्रश्न आहेत हे आम्ही त्यांच्या दोघांकडे मांडणार आहोत.
एक वेगळा प्रश्न आहे ताई, ज्या पद्धतीनं
तर ताई, अलमट्टी धरणाचा जे उंची वाढवण्याचा प्रश्न आहे, या संदर्भात ज्या पद्धतीने सरकारने भूमिका घेतल्याचं पाहायला मिळते, सरकारने कुठलाही विरोध केला नाही असं CR Patil स्वतः सांगतायत. तर एकंदरीत सांगली आणि कोल्हापूरच्या जनतेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
आणि हा प्रश्न अतिशय गंभीर आहे. पाण्याच्या बाबतीत दोन्ही आम्ही विरोधक असलो तरी काय झालं, आमचं म्हणणं आहे सगळ्यांनाच पाणी मिळालं पाहिजे, पण असे संवेदनशील विषय अतिशय संवेदनशीलपणे दोन्ही बाजूनी, म्हणजे राज्यांनी पण, सत्ताधारी आणि विरोधक सगळ्यांनी अतिशय संवेदनशीलपणे सगळ्यांशी चर्चा करूनच हे काढले पाहिजेत, कुठलाही इम्बॅलन्स होता कामा नये अशी आमची विनंती आहे.
एक वेगळा प्रश्न आहे ताई, तानाजी सावंतच्या मुलाने काल ज्या पद्धतीनं चार्टर्ड विमान हायर केलं आणि त्यानंतर संपूर्ण पोलीस यंत्रणेला हात असं धारेवर धरलं आणि ज्या पद्धतीने जी सगळी घडामोडी झाली, याच्यावरून राज्यातलं कायदा आणि सुव्यवस्था कुठे चालली आहे?
नाही नाही, मला यातलं काय माहिती नाही बाबा. मला सोयाबीनचा प्रश्न विचारा, दुधाचा प्रश्न विचारा. आज रुपी तुम्ही बघताय काय परिस्थिती झालेली आहे रुपयाची, आणि त्याचबरोबर आज सकाळीच नवीन टॅरिफ्स ॲल्युमिनियम अँड स्टीलवर हे आलेले आहेत. त्याच्यामुळे आज मी कालही ते भाषणात माझ्या बोललेच होते की टॅरिफबद्दल काय प्लॅनिंग केलेलं आहे, कारण का मोदीजी आज गेलेले आहेत प्रधानमंत्री म्हणून अमेरिकेला, तर ह्याची काय चर्चा होणार आहे का? आणि जर होणार असेल तर या टॅरिफचा इम्पॅक्ट आपल्या सगळ्या बजेटवर काय होणार आहे, या आपल्या देशाच्या इकॉनॉमीवर काय होणार आहे, अशी खूप मोठी आव्हानं आज देशाच्या समोर आणि आपल्या स्वतःच्या राज्यासमोर, कारण का आपल्या राज्यावरच एवढा मोठा तुम्ही बघताय डेट, आधी म्हणत होते 1 लाख कोटी आहे, आता कालच्या वर्तमानपत्रात आलंय 2 लाख कोटी रुपये आहे. तर मग हे सगळं जे आहे हे कसं आपलं देश राज्य फेडणार आहे, आपल्याला केंद्र सरकार मदत करणार आहे का ह्याच्यासाठी? हे अशी खूप मोठी आव्हानं आज राज्यासमोर आहेत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज राजधानी दिल्लीत आहेत. त्यांना महादजी शिंदे महाराष्ट्र पुरस्कार मिळणार आहे, शरद पवार यांच्या हस्ते मिळणार आहे. काय सांगणार?
दोन्ही नेते एकाच मंचावर आहेत.
ते नाही मला माहिती बाबा, मला माझा कार्यक्रम माहिती आहे.
ताई, शिवाजीराजेंचे वडील, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजांच्या समाधीवर सध्या छप्पर नाहीये अशी माहिती एका इतिहासकाराने दिली. त्याचा व्हिडिओ पण टाकलाय विश्वास पाटील यांनी. त्यावरून लोकांच्या मनामध्ये संतप्त भावना आहे. सरकारने किमान छप्पर तरी उभं करावं एवढी अपेक्षा.
माझं म्हणणं आहे की ह्या सगळ्या गोष्टी, शेतकरी असेल, छत्रपती शिवाजी महाराज असतील, ही सगळ्या गोष्टींकडे हे सरकारचं लक्षच नाही आहे. सातत्याने आपण बघता हे म्हणतात डबल इंजिनचं सरकार, पण डबल इंजिनच्या सरकारमुळे कुणाचं भलं झालं आहे? आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे. रोज भ्रष्टाचाराचे आरोप या सरकारवर होत आहेत. म्हणजे एक्स्टॉर्शन ह्याच सरकारचं काम, खून ह्याच सरकारचं काम, त्याच्यानंतर भ्रष्टाचार ह्याच, आणि ह्या खून भ्रष्टाचार आज बघावं, मी आज तुमच्याच चॅनलवर सगळ्यांच्या बघत होते, 12वीची परीक्षा सुरू झाली आहे. देशमुख कुटुंबाची लेक आज चाललेली आहे ती परीक्षेला.
पेपर द्यायला डॉक्टर व्हायचं.
मला इतकं वाईट वाटत होतं, म्हणजे आज ती 2 महिने मुलगी ना अभ्यास करू शकली आहे, तिचे हसणे खेळणे के दिन आहे, तिने ट्युशन अभ्यास हे सगळं केलं पाहिजे, तर ती वडिलांसाठी लढते. म्हणजे किती असंवेदनशील सरकार आहे हे, त्याच्याबद्दल तोंडातून एक शब्द हे सरकार काढू नये. मग भ्रष्टाचार, एक्स्टॉर्शन, अजून काय करावं? किती आरोप आणि झाले त्या सगळ्यांवर, पण 60 दिवस झाले, तो एक जो फरार आहे 5वा माणूस, तो मिळत नाही या सरकारला. कृष्णा आंधळे मिळत नाही, पण तानाजी सावंतांच्या मुलासाठी या सगळ्यांनी रान पेटवलं होतं काल या सरकारने, पण या कृष्णाला पकडण्यासाठी 60 दिवस झाले आणि तो सापडत नाही. दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या सगळ्यांचं. मला विचारा
ताई, धनंजय मुंडे संदर्भात कोर्टाचा निर्णय काही असो, म्हणजे त्यांचं वैयक्तिक प्रकरण आहे, मात्र त्यांना त्यांनी अंशतः हिंसाचार केला, कौटुंबिक हिंसाचार असं कोर्ट म्हणतं. त्यांचे पोटगी बिगी त्याचे पर्सनल विषय असो, पण एक मंत्री त्याच्यावरती कोर्ट म्हणते अंशतः हिंसाचार केला एका महिलेवरती, असा मंत्री राज्याच्या मंत्रिमंडळात असणं.
मी तुम्हाला सांगू, मी पहिल्यापासून सांगते, काही विषय असे असतात ज्याच्यावर मी बोलणार नाही. हा विषय त्यांचा कौटुंबिक आहे, मी त्याच्यात बोलणार नाही. पण हे खूप दुर्दैवी आहे आणि दुर्दैव आहे मला हे बोलावं लागतंय, पण कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रामध्ये नैतिकता ही राहिलेली नाही आणि या सरकारमध्ये तर ती सुरेश धस म्हणली गोष्ट खरी आहे, नैतिकतेची आणि ह्यांची गाठ कधी पडलीच नाही आहे.
ठीक.